कोणीतरी अनिकेत सर म्हणून आवाज देत असते. तो आवाज ऐकून अवनी तिचे बुक खाली ठेवून बाहेर पाहायला जाते, कोण आले आहे म्हणून. ती बाहेर येऊन पाहते आणि तिचे डोळे मोठे होतात. तिच्यासमोर जी व्यक्ती उभी असते ती व्यक्तीसुद्धा अवनीला बघून शॉक होते. एकमेकांना असे समोरासमोर बघून दोघं सोबतच बोलतात, अवनी तू? डिंपल तू? डिंपल अवनीला वरून खाली पाहते. तिला थोडं विचित्र वाटतं. तिचा गोंधळलेला चेहरा बघून अवनीच्या लक्षात येतं. तोच डिंपल अवनीकडे पाहत शॉक होऊन, अवनी तुझे लग्न झाले? कधी आणि कसे झाले? एकामागे एक प्रश्न ती विचारते. डिंपलचे प्रश्न विचारणे साहजिक होते. अवनी मात्र तिलाच प्रश्न विचारते, मगाशी अनिकेत सर म्हणून बोलवत होती ना? काय काम होते का? अगं ते माझे आई पप्पा अनिकेत सरांच्या फॅक्टरीमध्ये कामाला आहे. पप्पा काल एक फाईल घेऊन घरी आले होते, पण ते सकाळी सकाळी घाईघाईमध्ये आले आणि ही फाईल विसरले. आणि नेमकी आज आईची तब्येत पण ठीक नसल्यामुळे आई घरीच आराम करत आहे. ते मी फॅक्टरीमध्ये फोन केला तर अनिकेत सरांनी सांगितले त्यांच्या घरी फाईल पाठवा, ते दुपारी घरी येतील तेव्हा पाहतील, म्हणून मी ही फाईल घेऊन इथे आले. तसे याआधी 2-3 वेळेला इथे येऊन गेले आहे मी, पण आज इथे तुला बघून आश्चर्य वाटत आहे. म्हणजे याआधी मी तुला इथे पाहिले नाही आणि आज पाहते आहे तर तुला असे साडीत. आता अवनीला सगळे सांगावे लागणार होते, कारण डिंपल तिची खूप जवळची मैत्रीण होती आणि आज चक्क तिने अवनीला असे पाहिले होते. अवनी डिंपलला शांत करत, हो हो सांगते तुला, पण अशी बाहेरच उभी राहणार आहेस का? चल आत ये, बसून बोलूया. आणि अवनी डिंपलचा हात पकडून आत घेऊन येते. डिंपल अजून गोंधळलेली असते. आत येताच ती पूर्ण हॉलवर नजर फिरवत असते. अवनी, हे घर तुझ्या बंगलोपेक्षा खूप लहान आहे गं. मागच्या वेळेला तुझ्यासोबत तुझ्या बंगलोवर आली होती मी. हो हो सांगते तुला, पण तू आधी बस तर. आणि अवनी डिंपलच्या शोल्डरला पकडून तिला बेडवर बसवते. मी आलेच तुझ्यासाठी पाणी घेऊन. एवढं बोलून ती आत किचनमध्ये गेली. डिंपल अजून पण विचारात हरवलेली होती की अवनी तिच्यासाठी पाणी घेऊन आली आणि तिच्या शेजारी बसली. डिंपल विचार नंतर कर, आधी पाणी पिऊन घे. डिंपल भानावर येते आणि पाण्याचा ग्लास घेऊन पाणी पिते. पिऊन झाल्यावर ग्लास साईडला ठेवत, आता सांग तू इथे कशी? इकडे अनिकेतला ती फाईल पाहिजे असते म्हणून तो घरी येत असतो. तो त्याची बाईक लावून चावी फिरवत आत जातच असतो की त्याच्या कानावर अवनीचे शब्द पडतात आणि तो जागच्या जागीच थांबतो. अवनी डिंपलला सांगत असते, डिंपल हे घर माझ्या नवऱ्याचे आहे. ती असं बोलतच डिंपल उठून उभे राहत जोराने ओरडते, काय तुझे लग्न झाले? कधी कसे? अवनी डिंपलचा हात पकडून तिला खाली बसवत, हो माझे लग्न झाले आहे डिंपल. येत्या 4-5 दिवसात महिना होईल माझ्या लग्नाला. अगं पण असे कसे, म्हणजे एवढ्या लवकर कसे? आता डिंपलला पण काय बोलावे कळत नाही.
डिंपल, मला माहिती आहे तुला हे ऐकून खूप मोठा धक्का बसला आहे, पण खरंच माझे लग्न झाले आहे आणि हे माझे सासर आहे, माझ्या नवऱ्याचे घर आहे. ते ठीक आहे, पण तुला तर लवकर लग्न करायचे नव्हते ना? म्हणजे तुला पुढे जाऊन तुझे शिक्षण कंप्लीट करायचे होते ना? तुला इंजिनियर व्हायचे होते ना? आणि एवढंच नाही तर तुझ्या स्वतःच्या पायावर उभं राहून चांगल्या कंपनीमध्ये जॉब करायचा होता ना? आपले हेच तर ठरले होते ना की HSCला चांगले मार्क्स मिळाले की जिथे कॉलेजमध्ये नंबर लागेल तिथे जायचे आणि आपली स्वप्न पूर्ण करायची. मग अचानक मध्येच लग्नाचे कसे काय आले? हो, लग्नाबद्दल खरं तर मलासुद्धा माहिती नव्हते. माझ्या बाबांनी लग्नाच्या एक दिवस आधी घरात सांगितले की उद्या सकाळी माझं लग्न आहे म्हणून. ते ऐकून मला पण धक्का बसला. मी माझ्या घरच्यांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण माझे तेव्हा कोणी ऐकूनच घेतले नाही. अवनी बोलत होती आणि डिंपल आणि अनिकेत ऐकत होते. पण अनिकेत बाहेरून ऐकतोय हे दोघींना माहिती नव्हते. डिंपल अवनीला शांत करत, अगं पण असे कसे त्यांनी लग्न लावून दिले? तू असे काय केले होते अवनी की तुझ्या घरच्यांनी एवढा टोकाचं पाऊल उचलले तुझ्याबद्दल? अवनी तिचे अश्रू पुसत, तुला आठवतं आपण त्या दिवशी बसची वाट पाहत होतो आणि माझ्या बॅगमधून पास खाली पडला होता? हो हो, मला आठवते आहे. तेव्हा बघ एका अनोळखी मुलाने तो पास उचलून मला दिला. त्याने माझी मदत केली म्हणून मी त्याला thank you म्हटले आणि हसत तो पास बॅगमध्ये ठेवला. पण त्याचा कोणीतरी व्हिडिओ काढून माझ्या पप्पांना पाठवला. तो व्हिडिओ बघून माझ्या पप्पांना असे वाटले की मला त्या मुलाने लव्ह लेटर दिले. अगं तेव्हा मी पण होते तुझ्यासोबत. खरंच त्या मुलाने तुला पास दिला होता? हो, त्या दिवशी त्या मुलाने माझा पासच दिला होता. हे मी ओरडून ओरडून माझ्या घरच्यांना सांगितले, पण त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवलाच नाही आणि काहीही विचार न करता माझ्याबद्दल गैरसमज करून माझे लग्न लावून दिले. अवनीचे बोलणे ऐकून डिंपलचे सुद्धा डोळे भरून आले, कारण खरंच अवनीची काहीही चूक नसताना सुद्धा तिला शिक्षा मिळाली होती. अवनी डिंपलचा हात पकडत, मी तर त्या मुलाला ओळखत सुद्धा नव्हते. तो पण बसची वाट पाहत तिथे उभा होता. पास खाली पडल्यामुळे त्याने माझी मदत केली, पण त्याची मला खूप मोठी शिक्षा मिळाली बघ. अवनीचे बोलणे ऐकून डिंपलला खूप वाईट वाटत होतं. डिंपल अवनीला शांत करत, अवनी शांत हो. तिचे अश्रू पुसत, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तू असे कधीच वागू शकत नाही. आणि मुळात त्या दिवशी त्या मुलाने पास दिला होता, नाही की कुठले लव्ह लेटर. त्या व्हिडिओ पाठवणाऱ्याच्या तर. डिंपल रागात बोलते. डिंपल, आता बोलून काहीही फायदा होणार नाहीये बघ. लग्न झाले माझे, एक महिना होईल काही दिवसांनी. बरं बरं, तू शांत हो. पण तुझे लग्न तुझ्या पप्पांनी कोणासोबत लावून दिले आहे?
डिंपल पुन्हा पूर्ण घरावर नजर फिरवत बोलते, ती माझी आत्याभावासोबत. म्हणजे मी ज्यांना फाईल द्यायला आली आहे ते तुझे आणि ती बोलायची थांबते. हो हो डिंपल, तू ज्यांना फाईल द्यायला आली आहेस अनिकेत सर, ते माझे पती आहे. डिंपल पुन्हा काळजीने अवनीला विचारते, इथे कसे आहेत सगळे? अवनी डिंपलच्या हातावर हात ठेवत, आई पप्पा खूप चांगले आहे गं, त्यांच्या मुलीप्रमाणे काळजी घेत असतात माझी. खूप प्रेमाने जपतात ते मला. अवनी आई पप्पांबद्दल खूप भरभरून बोलत होती, पण यात तिच्या नवऱ्याबद्दल एका शब्दाने सुद्धा बोलली नाही. म्हणून डिंपलने तिचे शब्द मध्येच तोडत, तू तुझ्या सासू सासऱ्यांबद्दल तर भरभरून बोलत आहेस, पण अनिकेत सर त्यांच्याबद्दल काय? हा प्रश्न विचारताच अवनीचा चेहरा पडतो. डोळे काठोकाठ भरून येतात. अवनी, काय झाले? तिला असे रडताना बघून डिंपल काळजीने विचारते. अवनी शांत हो. अनिकेत सर तुला त्रास देतात का? यावर अवनी अजूनच हुदके देऊन रडायला लागते. डिंपल तिला शांत करत असते. तिला तसे रडताना बघून डिंपलला वाईट वाटत होते, उगाच तिला विचारले म्हणून. अवनी स्वतःला नॉर्मल करत, आमचे दोघांचे जबरदस्ती लग्न लावून दिले आहे डिंपल. खरं तर त्यांनासुद्धा माझ्यासोबत लग्न करायचे नव्हते, पण त्यांचासुद्धा नाईलाज होता. आमचे लग्न तर झाले आहे, आम्ही समाजासाठी नवरा बायको आहोत, पण आमच्या स्वतःसाठी आम्ही दोघं खूप अनोळखी आहोत एकमेकांसाठी. आमचे जेव्हापासून लग्न झाले आहे तेव्हापासून अनिकेत माझ्यावर फक्त ओरडले आहे, कधीच माझ्याशी प्रेमाने बोलले नाही. पण आई सांगतात त्यांचा स्वभाव खूप छान आहे म्हणून, आणि तसा त्यांचा स्वभाव खूप चांगला आहे हे मी पाहिले आहे. पण तो स्वभाव फक्त आई आणि बाबांसाठीच, माझ्यासाठी नाही. मी तर कुठलीच आशा त्यांच्याकडून करत नाही की ते माझा बायको म्हणून स्वीकार करतील म्हणून. डिंपल अवनीला शांत करत, अवनी रडू नकोस, होईल सगळं ठीक. कसं होईल डिंपल सगळं ठीक? मला तर असे वाटत आहे की हे सगळं सोडून कुठेतरी लांब निघून जावे, पण तसेसुद्धा मी करू शकत नाही बघ. अवनी असे बोलू नकोस, तू खूप स्ट्रॉंग आहेस, तुझी स्वप्न तू नक्कीच पूर्ण करशील, खात्री आहे मला. तोच बाहेर अनिकेतच्या हातातून बाईकची चावी खाली पडते. खाली प्लास्टिकची बादली असल्यामुळे त्याचा आवाज आत दोघींना येतो आणि त्या घाबरून बाहेर पाहतात. अनिकेत ती चावी उचलतो आणि आत येतो. त्याला समोर बघून अवनी घाबरून उठून उभी राहते. तिच्या तोंडून शब्दच फुटत नव्हते एवढी ती घाबरली होती. हातपायसुद्धा थरथर कापत होती. अनिकेतच्या चेहऱ्यावरून कळत होते की त्याला किती राग आला आहे म्हणून. आता काय बोलावे हे सुद्धा तिला कळत नव्हते आणि त्या दोघांना तसे बघून डिंपलसुद्धा घाबरली होती. आता अवनीला असे वाटत होते अनिकेत तिच्यावर ओरडेल, तोच डिंपल तिच्याजवळ येऊन तिच्या खांद्यावर हात ठेवते. अवनी एकदा घाबरून डिंपलकडे तर एकदा अनिकेतकडे पाहत असते.
ते ते ही डिंपल आहे. ते तुम्ही सांगितलेली फाईल घेऊन आलीये. यावर अनिकेत काहीच बोलत नाही. अवनीकडे तर तो रागाने पाहतच असतो, पण डिंपलकडे एक रागीट कटाक्ष टाकतो आणि साईडच्या टेबलवर ठेवलेली फाईल घेऊन तो आत रूममध्ये निघून जातो. आत येताच ती फाईल रागाने बेडवर झिडकारतो आणि बाथरूममध्ये निघून जातो. इकडे अवनी भीतीने एक आवडा गिळते. तिला डिंपलसमोर जास्त तमाशा नको होता, म्हणून ती काहीतरी विचार करून तिला शेतात आई आणि बाबांना पाणी द्यायला जायचे आहे असे ती डिंपलला सांगते. डिंपलसुद्धा परिस्थितीची जाणीव घेत, हो हो जा तू पाणी देऊन ये, मी पण घरी जायला निघते. आणि त्या दोन्ही घराच्या बाहेर पडल्या. इकडे अनिकेत फ्रेश होऊन बाहेर आला खरं, पण राग तर जणू त्याचा ओसंडून वाहत होता. त्याने रागाने बेडवरील बेडशीट खाली फेकून दिली. इकडे अवनी आणि डिंपल रस्त्याने चालत असतात. न राहून डिंपल बोलते, अवनी तुला शोभेल अगदी तसाच भेटला आहे बघ तुझा नवरा. हां तसे चेहऱ्यावर राग दिसत होता त्यांच्या, पण त्या रागातसुद्धा ते खूप हँडसम दिसत होते. आणि सगळ्याच गोष्टीत परफेक्ट वाटतात. त्यांची बॉडी बघून तशी अवनी बारीक डोळे करून डिंपलकडे पाहते. अगं अशी काय पाहते, मी तर माझ्या जिजूंची तारीफ करत आहे. त्याने तुला जळण होतेय का? डिंपलसुद्धा तिची मस्करी करत बोलते. तशा दोन्ही हसतात. त्या एका ठिकाणी थांबून एकमेकांना घट्ट मिठी मारतात. डिंपल तुला आता माझे घर माहिती झाले आहे. येत जा अधूनमधून मला भेटायला. हो अवनी, नक्की येईल तुला भेटायला. काही वेळ बोलून अवनी शेतात तर डिंपल तिच्या घरी निघून गेली. अवनीला असे पुन्हा शेतात आलेले बघून आईनी तिला विचारले, काय गं आता का आली शेतात? अवनी तिच्या हातातील पाण्याची कॅन दाखवत, ते तुमच्यासाठी पाणी घेऊन आली. अगं आता का घेऊन आलीस, आता एक दोन तासाने निघायचं आहे बघ. आई असू द्या इथे शेतात झाडाखाली ठेवते कॅन, रात्रभर राहील तर उद्या सकाळी थंडगार पाणी प्यायला मिळेल बघा तुम्हाला. तिच्या बोलण्यावर आई हसतात. ती आईंना थोडीफार मदत करू लागते आणि काही वेळाने ते घरी जायला निघतात. तेव्हा खरं तर अनिकेतला घाबरून ती अशी शेतावर निघून गेली होती, पण आता तिचा घसा अनिकेतच्या भीतीने सुकला होता. घरी जाऊन मॉन्स्टर काय करेल याचा ती विचार करत असते. डिंपल आणि अवनी घराच्या बाहेर गेल्यावर अनिकेतने रागात त्याची रूम पूर्ण अस्ताव्यस्त केली होती. काही वेळातच त्या घरी पोचल्या. फ्रेश होऊन आत आल्या. बाहेर अनिकेतची बाईक बघून समजले होते तो घरी आहे म्हणून. त्या दोघींची चाहूल लागताच अनिकेत काही न बोलता घरातून बाहेर निघून गेला. या दोघींनी मिळून चहा केला आणि संध्याकाळी स्वयंपाकासाठी काय करायचा याचा त्या विचार करत असतात. तोच आईंना आठवते की किचनमधल्या डाळी संपल्या आहेत. त्या अनिकेतच्या रूममध्ये पिंपात असतात. अवनी डाळी संपल्या आहे गं, मी तुमच्या रूममध्ये जाऊन घेऊन येते. आणि त्या उठून.
त्यांच्या रूममध्ये जायला लागल्या आणि आत येताच समोरची रूम बघून त्यांचे डोळे मोठे झाले. ते अवनीला आवाज देतात तशी अवनीसुद्धा आत येते आणि समोरचे दृश्य बघून ती शॉक होते. अवनीसाठी हे पहिल्यांदा असले तरी आईसाठी हे जुने होते. त्यांना चांगलेच माहिती होते अनिकेतला राग आला की असेच काही होते म्हणून. आई सामान आवरत, हा अनिकेत कधीच सुधारणार नाही बघ. आणि त्या एक एक वस्तू उचलून नीट ठेवत होत्या. अवनीसुद्धा त्यांना मदत करत होती. मला असं वाटत होतं लग्नानंतर मुलं सुधारतात, पण इथे तर काहीही बदल मला दिसत नाही. त्या एकट्याच बोलत होत्या आणि अवनी शांतपणे सामान आवरत त्यांचे बोलणे ऐकत होती. ते आई, आपण जेवायची तयारी करूया. जेवण बनवायला उशीर झाला तर पुन्हा ओरडायचे हे. तिचे बोलणे ऐकून आई पण हो हो चल आधी डाळी काढून घेते आणि त्या पिंपातून डाळी काढतात. आता जेवण बनवायला उशीर नको व्हायला म्हणून त्या फोडणीची खिचडी करतात. कुकर लावून हॉलमध्ये येतात. तोच कुणीतरी शालिनीताईंना भेटायला आले. शालिनीताई आणि गावातून त्यांना भेटायला आलेला त्यांच्या शेतातील कामगार त्या दोघे बराच वेळ एकमेकांशी बोलत असतात. अवनी आत येऊन राहिलेला सामान उचलून नीट ठेवत होतीच की अनिकेत आत आला. तिला रूममध्ये बघून त्याला अजूनच राग आला. त्याने काहीही विचार न करता अवनीचा हात रागाने पकडला आणि जोराने दाबला. त्याची पकड एवढी घट्ट होती की अवनीच्या डोळ्यातून अश्रू वाहायला लागले. तो काही न बोलता तिच्याकडे खाऊ की गिळू नजरेने पाहत होता आणि त्याला तसे बघून अवनी तर थरथर कापायला लागली होती. अवनीने सगळी शक्ती पणाला लावून अनिकेतला धक्का दिला तसा तो दोन पावले मागे सरकला, पण अवनीचा हात त्याने सोडला नव्हता. ती आता तिचा हात सोडवण्याचा प्रयत्न करत होती तसं अनिकेत रागाने तिचा हात सोडतो आणि पुन्हा बाहेर निघून जातो. त्याने पकडलेल्या हाताला अवनी फुंकर मारत असते. खूपच पॅक हात त्याने पकडला होता. तिला आता खूप रडू येत होतं. ती उठून बाथरूममध्ये येते आणि जोरजोराने रडायला लागते. तोच आईंचा आवाज येतो. त्या आवाजाने ती भानावर येते आणि तिचा चेहरा क्लीन करून ती बाहेर येते. स्वतःला आरशात पाहत असते. अनिकेत, तुम्ही खूप खडूस आहात. जरा म्हणून दया नाहीये तुमच्यात. अवनी आरशात पाहत एकटीच बडबड करत असते. तोच पुन्हा आईचा आवाज आला, अवनी चल जेवण करून घे. आणि अवनी बाहेर येते आणि आई आणि ती जेवण करत असते. तिने चेहरा क्लीन केल्यामुळे आईंना कळत नाही ती रडली आहे म्हणून. दोघांचे जेवण होते. अनिकेत नव्हता तर तिने त्याच्याबद्दल काही विचारले नाही. जेवण झाल्यानंतर आईला आवरायला मदत केली. आई आज पण शेतात काम करून त्या थकल्या असल्यामुळे त्या लवकरच झोपायला बाहेर आल्या. त्या बाहेर येताच अवनी अनिकेतच्या रूममध्ये आली आणि त्याने पकडलेल्या हाताकडे.
पाहत अवनी झेंडूबाम तिथे लावत होती. तशी आपली अवनी खूप नाजूक असल्यामुळे तिला पटकन लागायचे. तिने बाम लावला आणि तिच्या जागेवर जाऊन झोपली. झोप तर तिला लागत नव्हती. सारखा अनिकेतचा विचार तिच्या मनात येत होता. त्याचा विचार करता करता तिचा डोळा लागतो. आज अनिकेतला राग आल्यामुळे तो पण त्याच्या पप्पांसोबतच घरी येतो. त्यांना जेवायला देतो. त्यांचे जेवण होताच तो किचनमध्ये ताट ठेवतो आणि बाहेर येतो तर हॉलमध्ये अवनी झोपलेली त्याला दिसते. चेहऱ्यावरून त्याला कळले होते नक्कीच ती रडली असेल म्हणून. तो तिच्याजवळ येऊन खाली बसला आणि तिच्या पकडलेल्या हाताकडे बघू लागला. हात खूप घट्ट पकडलेला असल्यामुळे तिचा हात खूप लाल झाला होता. तो लाल हात बघून त्याला स्वतःचा खूप राग येत होता. कारण एक दोन आठवडे आधीच तर तिला ढकलून दिले असताना तिचा पाय मुरगळला होता. एवढंच नाही तर तिच्या दंडांना सुद्धा पकडल्यामुळे किती लाल झाले होते. तो काहीतरी विचार करत आत जातो आणि ऑइंटमेंट घेऊन बाहेर येतो. जेव्हा राग येतो तेव्हा तिच्याबद्दल त्याला जरा म्हणून काही वाटत नाही. रागाच्या भरात जसं वागायचे तसे मनाला येईल तसे तो वागतो आणि नंतर काळजी पण वाटत असते तिच्याबद्दल, पण मन मानायला तयार नसते. तो हळूच तिचा हात हातात घेऊन त्यावर ऑइंटमेंट लावून देत असतो. त्याला मनातून तिच्याबद्दल खूपच वाईट वाटत होते. लावून झाल्यावर काही वेळ तिच्याकडे शांतपणे पाहत बसतो आणि काहीतरी विचार करून आत त्यांच्या रूममध्ये येऊन फ्रेश होतो आणि शॉर्ट्स पॅन्ट घालून तो बेडवर आडवा होतो. त्याला सवयच होती रोज शर्ट न घालता फक्त शॉर्ट्स पॅन्टवरती झोपायची. विचार करत तो सुद्धा झोपेच्या स्वाधीन होतो. असेच दिवसामागून दिवस जात होते. अवनी तर आईबाबांसोबत चांगली रुळली होती. अनिकेत होता तसाच होता. जरा म्हणून बदल त्याच्यात झाला नव्हता. तिच्यासमोर रागराग करायचा आणि ती झोपली की तासनतास तिच्या शेजारी बसून तिच्याकडे पाहत असायचा. त्याला अजून पण कळत नव्हते की नेमके त्याला काय होतंय म्हणून. या काही दिवसात आपली अवनी 12वीला पहिली आली होती. तशी खूप हुशार होती आपली अवनी. तिच्या या यशाबद्दल आई-बाबा तर खूप हॅपी होते. पण तिच्या माहेरचे काही लोक आनंदी असून सुद्धा अवनीला भेटायला आले नव्हते. त्यामुळे ती नाराज होती. पण तिला या सगळ्यांची सवय असल्यामुळे तिने जास्त काही विचार केला नाही. ज्या दिवशी तिचा निकाल लागला त्या दिवशी आईंनी मस्त गोडाधोडाचे जेवण बनवले होते. त्यांची परिस्थिती जेमतेम असल्यामुळे ते जास्त पैसे खर्च करायचे नाही. पण आनंद साजरा करण्यासाठी घरातील वस्तूंचं काहीतरी गोड जेवण बनवून आनंदाने ते खात असायचे.
तिच्या या यशाबद्दल अनिकेत मात्र एका शब्दाने सुद्धा तिच्यासोबत बोलला नव्हता. अवनीला पुढे जाऊन शिकायचे होते, पण अनिकेतचा स्वभाव बघून ती त्या गोष्टीचा विचार सोडून देते. असेच एके दिवशी गावातील काही लोक कृषी विद्यापीठला जाणार होते. तिथे कार्यक्रम होता शेतकरी लोकांसाठी. त्या गावातील सगळे शेतकरी तिकडे जाणार होते, कारण तिथे राहायची आणि खायची सुद्धा व्यवस्था केली होती. तो कार्यक्रम एक आठवड्याचा होता आणि आई पप्पांना सुद्धा एक आठवडा तिकडेच राहावे लागणार होते. काही कृषी अधिकारी शेतीविषयी माहिती देणार होते. शेतीविषयी माहिती मिळणार आहे म्हणून ते दोघं तयार झाले होते. अनिकेतने पण त्यांना लागणारं सामान आणून दिला होता. त्यांची तर जाण्याची सगळी तयारी झाली होती, पण अवनी मात्र खूप घाबरली होती. आई पप्पा जवळजवळ 5 दिवस नसणार आहेत आणि मला या खडूस मॉन्स्टरसोबत राहायचे आहे. देवा परमेश्वरा, कसे होईल माझे, असा ती विचार करत होती. आई पप्पांना उद्या सकाळी लवकर निघायचे होते म्हणून सगळे लवकर झोपून जातात. अवनी पण झोपायचा प्रयत्न तर करत असते, पण काही केल्या तिला झोप लागत नव्हती, कारण तिला पुढील काही दिवस अनिकेतसोबत राहायचे होते. यानेच तिला अर्धे मेल्यासारखे झाले होते. त्याचा विचार करत असताना तिचा कधी डोळा लागतो तिचे तिला कळत नाही. बघूया पुढील भागात. अवनी आणि अनिकेत घरात एकटेच आहे तर त्यांच्यात भांडण होणार की भांडणातून जवळ येऊन प्रेम होणार? काय वाटते तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.